नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर येत्या तेवीस मेला मंगलाष्टका रिटर्न्स हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि खरं तर ना आपण बऱ्याच ऍक्टर्सकडनं किंवा काय किंवा बऱ्याच जणांकडनं हे ऐकत असतो, चित्रपट नवीन आहे, चित्रपटाचा विषय वेगळा आहे. तर खऱ्या अर्थाने हा चित्रपटाचा विषय वेगळा आहे. मंगलाष्टका रिटर्न्स असं या चित्रपटाचं नाव आहे, ज्याच्यामधून आपल्याला घटस्फोटाची एक आगळी वेगळी कहाणी बघायला मिळणार आहे. <laughs> सर, खूप स्वागत आहे तुमचं.
खरं.
prasanna ketkar sir माझ्यासोबत आहेत आता. सर, खूप स्वागत आहे तुमचं सेलिब्रिटी कट्टा.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद thank you so much. Mangalashtika returns या चित्रपटाच्या ट्रेलर म्हणूया आपण, टीजर म्हणूया आणि गाणी ह्याच्या लॉन्चच्या निमित्तानं आपण सगळे भेटलोय. ही गाणी आणि ते टीजर बघून तुमच्या लक्षात आलं असेल की किती उत्सुकतावर्धक आहे. आपण नेहमी लग्नामध्ये मंगलाष्टक म्हणतो, तर ह्या टायटलवरूनही तुम्हाला लक्षात आलं असेल की मंगलाष्टक रिटर्न्स म्हणजे साधारण एक डिवोर्स पर्यंत पोहोचलंय आणि जो प्रवास लग्नापर्यंत पोहोचतो तो उलटा कसा होतोय, काय होतोय हे तुम्हाला या चित्रपटाच्या माध्यमातून कळणार आहे.
आम्ही आता ट्रेलर बघितला, कमाल ट्रेलर आहे. आणि खरं तर म्हणजे स्टार्टिंगला जसे की आपण बघतो नेहमीच लव्ह स्टोरी आहे, नंतर कुठेतरी ऑफिसमध्ये एक मुलगी त्याच्या आयुष्यात येते आणि तिथून पुन्हा काहीतरी हे सगळं बिनसतंय असं दिसतंय. तुमचं याच्यामध्ये काय कॅरेक्टर आहे तुमचं, हे ऐकायला आवडेल.
मी हिरोचा वडील आहे. साहजिक आत्ता ट्रेलरमध्ये जेवढं दिसतंय ते फक्त ते ऑफिस आहे, म्हणजे कॉलेजपासून सुरू होतं, प्रेम जडतं, मग ऑफिसमधलं सगळं आहे, पण घरातलं अजून ओपन केलेलं नाहीत किंवा तुमच्यापर्यंत आलेलं नाही आहे. थोडंसं एवढंच सांगेन मी की माझा मुलगा एका असाच विरोधक आहे माझा, तो राजकारणीच आहे, त्याच्या मुलीच्या प्रेमात पडतो. साहजिकच जे ठराविक काही लोकांच्या बाबतीत होतं, सगळेच काही हो म्हणतात असं नाही, पण विरोधकाच्या मुलीशी प्रेम करतोय हा जो राग असतो, मुळात राजकारण्यांमध्ये थोडंसं असतं, तर तसा मी त्यातला राजकारणी आहे. माझा मुलगा रिषभ तो हिरोचं जो काम करतोय तो आहे. आणि मग आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न करतोय, हे लग्न होऊ नये याच्याविषयी आमचं चाललेलं आहे. तर असं होत होत करत करत लग्न होतं शेवटी, आणि मग पुढे काय घडतंय हे तुम्हाला तेवीस मेला दोन हजार पंचवीस तेवीस मे दोन हजार पंचवीस ला तुम्हाला चित्रपटगृहामध्येच समजेल की हा प्रवास काय आणि कसा घडला होता.
आपण आता मला ह्या सिलेक्शन कसं झालं तुमचं या रोलसाठी ते ऐकायचंय, कारण बऱ्याचदा कसं होतं ना की आधीची तुमची जी कुठली भूमिका असेल ती बघून कास्ट केलं जातं किंवा प्रॉपर ऑडिशन होते. सो असा काही किस्सा आहे का, तर तो ऐकायला.
नाही, माझ्या बाबतीत सुदैवानं असं म्हणेन की काही ऑडिशन देण्याची मला गरज नाही पडली. योगेश भोसलेंनी मला फोन करून बोलावलं आणि एक वन लाईन साधारण एक अंदाज दिला की गोष्ट काय आहे चित्रपटाची, याच्यामध्ये काय काय घडणार आहे, तुमचं पात्र काय आहे आणि तुम्ही हिरोचे वडील आहात. एवढं सांगितल्यानंतर मी पूर्ण विश्वास ठेवला योगेशवरती आणि ते कॅरेक्टर, ते पात्र अतिशय उत्तम असणार याची मला खात्री होती. कदाचित त्यांनी म्हणजे योगेशकडनं तुम्हाला हे समजेल की त्यांनी माझ्यात काय बघितलं असावं <laughs> की ज्यामुळे त्यांनी कास्ट केलाय. पण अं, काम करताना खूप मजा आली. साधारण कॉमेडी सोडली तर बाकी सगळ्या प्रकारच्या मी भूमिका केलेल्या आहेत, तर त्यातलाच असा कडक, शिस्तप्रिय, रागवणारा असा तो एक राजकारणी आहे, ते मी पात्र साकारलेलं आहे आणि मला करताना खूप छान मजा आली. म्हणजे की सीन्स खूप चांगले आहेत जे ज्यातनं नाती उलगडतील की एक बाप नुसता राजकारणी म्हणजे नुसतं राजकारण करतोय, बाहेर आहे तर मुलावर पण त्याचं लक्ष आहे, मुलाच्या आयुष्यात काय होतंय, काय घडतंय ह्याच्याकडे लक्ष आहे, मुलगा का करतोय, त्याला कसं सांभाळायचं, कसं परावृत्त करायचं, म्हणजे या सगळ्या गोष्टी त्या पात्रामध्ये आहेत आणि अं, मला करताना खूप छान वाटलं, मजा आली म्हणजे करताना.
खरं तर आता तुमची जी मालिका सुरू आहे एका चॅनलवरती, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन मुली आहेत आणि नुकताच आम्ही ट्रॅक बघितला काही दिवसांपूर्वी, तिथेही लग्न होतंय, तिथेही खूप असं मेस पद्धतीने ते लग्नाचा सीन सगळा तो पार पडलाय आणि आता याच्यामध्ये तुम्ही एका मुलाचे बाबा आहात, तर काय सांगाल ओव्हरऑल याच्यामध्ये लग्न पद्धत जी आजकालची जी आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप छान प्रश्न विचारला. म्हणजे दोन वेगवेगळी माध्यमं, मालिका, चित्रपट, त्याच्यामध्ये लग्न हा विषय आहे. मालिकेमध्ये तीन मुलींचा मी वडील, हे लग्न कसं घडतंय, कुठल्या परिस्थितीमध्ये घडतंय, कसं क्रिसक्रॉस होतंय, म्हणजे काहीतरी ट्विस्ट आहे. तसाच ट्विस्ट इथे पण आहे. म्हणजे जसं म्हटलं की विरोधकाच्या मुलीशी करतोय, प्रचंड राग आहे की का करतोयस, कसं करतोयस, ते होऊ नये, मोडावं, अशा दृष्टीनं हा एक बाप हे करतोय. एकूण आत्ताची परिस्थिती बघाल ना तर आम्ही ह्या असाच एक विचार माझ्या मनात आला की सध्या ना इतकं झटपट झालेलं आहे ना की दोन लोक भेटतात, त्यांच्यामध्ये प्रेम होतं, एकत्र राहायला लागतात, लग्न करतात आणि बस मला यातली एक अशी गोष्ट नाही आवडली, चला डिवोर्स करूया, असं ह्या चित्रपट नाहीये. म्हणजे मला ते गोष्ट माहिती नाहीये, पण तिथपर्यंत ते जातं की नाही, we want divorce, असं तुम्ही एक त्या ट्रेलरमध्ये बघितलं असेल. मला एकूण असं भाष्य करायचं आहे की चाळीस पन्नास वर्षापूर्वीची जोडपी जी होती आणि आत्ताची जी आहे ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यांच्या विचारधारेमध्ये फरक आहे, त्यांच्या राहणीमानामध्ये फरक आहे, कोणीही पेशंट नाहीये, समजून घेणारं नाहीये. तर हे हा चित्रपट असो किंवा एकूणच त्याच्या माध्यमातून मला असं म्हणायचंय की थोडंसं पेशंटली घ्या, एक दुसऱ्यांना समजून घ्या, तरच तुमचं लग्न, ही लग्न संस्था जी आहे ती टिकेल. आणि आपली संस्कृती जी आहे ह्याच्यामध्ये लग्न टिकवण्याकडे आपण जास्त भर देतो, ना की मंगलाष्टक रिटर्नची वेळ यावी कधी, है ना, असं आहे.
सर, आता खरं तर आहेत ना live in relationship हे सुद्धा एक आहे, म्हणजे खरं तर लग्न हा विषय आहे आता चित्रपटाचा. live in relationship मध्ये सुद्धा ना आजकालचे खूप तरुण मुलं मुली इकडे वळत आहेत की असं ते म्हणतात की चल एक काही सहा महिने एक वर्षभर राहून बघूया एकत्र, पटलं तर ठीक नाही तर हो सेपरेट असं, आणि मग ते लग्नाचा विचार करतात. काही वेळेला त्यांचे घरचे पण रेडी होतात ह्या सगळ्याला, पण तरी सुद्धा ना नंतर लग्नानंतर त्यांचा डिवोर्स होतो. सो हे काय वाटतं, live in relationship की डिरेक्टली प्रॉपर आपण एक जे म्हणतो ना लग्न बघून वगैरे सगळं घरच्यांच्या संमतीने, तुम्हाला कुठली पद्धत चांगली वाटते?
खूप कॉम्प्लेक्स प्रश्न आहे हा. म्हणजे म्हणजे ना आता खरंच ह्याच्या निमित्ताने ह्याच्यावर खूप लोकांनी विचार केला पाहिजे, ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. थोडंसं ही आत्ताच्या तरुण पिढीनं सुद्धा समजून घेतलं पाहिजे की तुम्हाला सगळं परफेक्ट मिळत नाही. तुम्ही स्वतः परफेक्ट आहात का हे बघा, मग दुसऱ्यामध्ये शोधा की परफेक्ट आहे की नाही. मग तुम्ही जसं म्हणालात तसं बघू जरा काही दिवस राहून. हे टिपिकली आत्ताच्या आत्ता माझ्या मनात असं आलं की आपण हे वेगवेगळे जे ऍप्स आहेत त्याच्यावरनं ज्या गोष्टी घेतो, सात दिवस वापरून बघा नाही तर रिटर्न करा, असे आपण वस्तू घेत असतो आणि ते वापरतो आणि देऊन टाकतो. ह्याच्यामध्ये खरंच ते प्रेम आहे का? खरंच एक विष दुसऱ्यांच्या विषयी जे तुम्हाला वाटत असतं ते खरंच आहे का? दुसऱ्या व्यक्तीचे काय प्रत्येक, जसं मी म्हटलं परफेक्ट नाही तर उणीवा आहेत, तर मग ते तुम्ही जाणून घेणार आहात का, समजून घेणार आहात का, तुमच्या पद्धतीने त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा काही प्रयत्न करणार आहात का? तुम्ही दुसऱ्यासाठी नाही तर तुमच्यात सुद्धा तो बदल करणं गरजेचं आहे. तर एकूणच मला वाटतं की आत्ताच्या तरुण पिढीनं ह्याचा खूप विचार करावा की आपण युएस मध्ये राहत नाही आहोत, आपण भारतामध्ये राहतोय, त्यात महाराष्ट्रात राहतोय. आपली संस्कृती खरंच वेगळी आहे. आपण विवाह संस्थेवर जास्त भर देतो. तर हे खरंच विचार केला पाहिजे. आणि थोड्या थोड्या गोष्टींसाठी ना डिवोर्स घेतात, म्हणजे खरंच विचार केला पाहिजे की आपल्या वडिलांनी आपल्यावर काय संस्कार केले. मी डायरेक्ट खर्चावर येणार नाही, पण तुम्हाला जे काही शिकवलं असेल, ज्या काही गोष्टी रोजच्या रोज तुम्हाला ज्या हव्यात त्या त्यांनी दिल्या असतील, त्यांनी किती कष्ट केले असतील. आणि मग आपण जेव्हा बघतो तर असं उठून म्हणणार नाही, हा जा तू जा दुसऱ्या, जा त्याच्याबरोबर राहा तू, जमलं तर बघ आणि हे कर, असं ते कधीच म्हणणार नाहीये. पण जसं त्यातलं तुमच्यातला एक असा प्रश्न होता की खरंच आत्ताचे सुद्धा आई वडील त्याला फॉर आहेत का, तर काही नाईलाजानं फॉर होत असतील की काय करणार बाबा. अठरा वीस बावीस पंचवीस वय असलेला तरुण असेल, तरुणी असेल, त्यांना कुठे बकुटं धरून म्हणणार की नाही करायचं म्हणून.
तर हे ना खूप खूप ज्वलंत विषय आहे. हा तुम्ही चांगला प्रश्न विचारलात, ह्या निमित्ताने विचारलात, तुमचे खरोखरच आभार मानायला हवे. धन्यवाद, thank you.
Sir, आणि अजून एक म्हणजे की सोशल मीडिया ना बऱ्याचदा ऐकू येतं की की छोटे छोटी कारणं असतील, क्षुल्लक कारणं असतील, सोशल मीडिया बऱ्याचदा एक विषय असा दिसतो की याच्यामुळे डिवोर्स होतात, की मोबाईलचं ऑफिस बाहेर असताना मोबाईल, घरात आल्यानंतर फॅमिलीला वेळ न देणं. सो हे सगळं कुठेतरी सोशल मीडिया अति होतंय आणि ह्या कपल्सच्या मध्ये येतोय, असं काही वाटतं का?
डेफिनेटली आहे.
आणि तुम्ही काही अशी उदाहरणं सांगू शकाल का की अगदी क्षुल्लक कारण आहे, चांगलं कपल आहे, दोघंही मॅच्युअर्ड आहेत, पण अगदी क्षुल्लक कारणामुळे त्यांचा डिवोर्स झालाय?
नाही, माझ्या बघण्यात तसं आलेलं नाहीये, पण मी एकूण जीवनात जगण्यामध्ये मोबाईलला इतकं प्राधान्य दिलं जात आहे. म्हणजे शूटिंगच्या इथे सुद्धा मी बघत असतो, तुमच्या ह्या निमित्ताने सुद्धा मी जे कोणी बघणार आहेत त्यांनाही सांगत असतो की आपण तुम्ही जे जे काही काम करत आहात, गाडी चालवताना मोबाईलवर बघणार बघणारे लोक आहेत, त्याचे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील की ओला उबरमधले कोणी ड्रायव्हर आहेत किंवा टेम्पोमधला आहे, ह्याच्यातले आहेत, आणि मग ऍक्सिडेंट होतात. अरे तुमचा जीव इतका स्वस्त आहे का? हे गाडी चालवणं झालं, तुम्ही मशीनवर काही काम करत आहात, तिथे समजा एका बाजूला मोबाईल करताना पटकन तुमचा हात त्या मशीनमध्ये गेला, काय होईल तुमचं? तिसरी गोष्ट म्हणजे शूटिंगच्या इथे सुद्धा जेव्हा आपण एक पात्र रंगवतो, तो विषय काय आहे, तो सीन काय आहे, त्याबद्दल चर्चा करणं, का सीन चालू असताना सुद्धा आता आपल्याला सगळ्यांनाच, प्रेक्षकांना सुद्धा माहिती आहे की सिरियल कशी शूट केली जाते. आधी एक मास्टर असतो, मग ह्याचा क्लोज असतो, त्याचा क्लोज असतो, ह्याचा वॉइस असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मी अनेकदाही असं बघितलेलं आहे की समोरचं जो पात्र आहे त्याचं लक्षच नाही आहे, तो मोबाईलमध्येच आहे, हा आपला डायलॉग बोलतोय समोरचा, ज्याच्यावर कॅमेरा आहे तो. हे करावं का? मी ज्या स्कूलमधनं आलोय, म्हणजे मला आता ह्या घडीला पंचवीस वर्ष प्रोफेशनली काम करून झालेत आणि शहाऐंशी पासून मी स्टेजवर काम करतो, इतका माझा अनुभव आहे. तर मला जेव्हा अशा काही गोष्टी बघतो तेव्हा खरंच मला दुःख होतं, राग येतो मला त्याचा. आणि तसंच तुम्ही लग्नाच्याही बाबतीत करू नका, इतकं सहज सोपं नाहीये हे. त्याच्याकडे तुम्ही सिरियसली बघावं, त्याच्यावर विचार करावा. आणि जसे सहज बसल्या बसल्या जसे आपण हा बोल डायलॉग बोल, काय माझं लक्ष आहे हा, असं नाहीये ते. पूर्ण इन्व्हॉल्व्ह व्हा त्याच्यामध्ये, तरच हे टिकेल.
सर, मला आता या निमित्ताने सेम म्हणजे एक ना एका मालिकेच्या निमित्ताने मी एका एक सिनियर ऍक्टर्सचा इंटरव्ह्यू करत होते, सेम तुम्ही जे सांगितलात सेम टू सेम त्यांनी सांगितलं. आणि खरं तर ना त्यांनाही या गोष्टीचा त्या म्हणाल्या की मला राग आ- येतो की तुम्ही इतके मोठे ऍक्टर्स आहात का की तुम्ही अगदी फायनल टेक होईपर्यंत मोबाईलकडे बघता आणि टेक म्हटलं की पटकन मोबाईल साईडला ठेवता. सो ही सुद्धा गोष्ट त्यांना आत्ताच्या कलाकारांबद्दल खटकलेली होती आणि तुम्ही आता तेच सांगितलं, ते मला आठवलं आता खरं तर.
मला असं म्हणायचं की काही काही ठिकाणी असतात बघा, तुमच्या सगळ्या वस्तू, मोबाईल बिबाईल सगळे एका ह्याच्यामध्ये लॉकरमध्ये ठेवून द्या आणि मग तुम्ही जाऊ शकता, असं काही काही हे असतात. माझं तर आता असं म्हणणं आहे की प्रत्येकाचं तुम्ही असेच तिथे लॉकर करा, त्यांचे मोबाईल ठेवून द्या तिथे आणि मग तुम्ही शूटला या.
काही ठिकाणी मला वाटतं काही सेटवरती असं आहे ना की टेकमध्ये जर का मोबाईल वाजला तर पनिशमेंट म्हणून एक पार्टी वगैरे द्यावी लागते, असं पण आहे ना?
इतकी काय ना हल्लीची तरुण पिढी त्याला सुद्धा काही भीक घालत नाही हो. ते म्हणतील मी चार वेळा वाजवेन, तुम्हाला पार्टी देईन दोन हजाराची, चला, पण माझा मोबाईल मी सोडणार नाही, हे ज्यांचं म्हणणं असतं तसं करू नये, प्लीज करू नका. आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा मोबाईल तर मग दुराप असतो, म्हणजे कधी विचारही केला नव्हता की असं काहीतरी एक गॅजेट हातात घेऊन आपण फिरू एक तीस वर्षानंतर. पण जसं जसं हे यायला लागलं तसं तसं लोक त्याला चिकटायला लागली, त्याच्याकडे लक्ष जास्त तुमचं जायला लागलं. तुमचं मुख्य, तुम्ही शूटिंगला येता, ज्याच्यावर तुमचं पोट आहे तिथे लक्ष नाहीये, तुमचं मोबाईलवर लक्ष आहे. बरं त्यातनं कोण तुम्हाला पैसे देणार आहे? तुम्ही मोबाईल बघता म्हणून कोण पैसे देतो तुम्हाला? नाही. तुम्ही शूट करत असाल तर पैसे देणार आहेत तुम्हाला, ते तुम्ही उत्तम प्रकारे केलं तर तुम्हाला पैसे देणार आहेत. पण आता ना इतकं सहज झालंय, मध्ये समजा काही झालं, हे एक एक डायलॉगसाठी सुद्धा शूट करतात लोक. म्हणजे हे माध्यम जसं आहे तसं स्टेजवर करा बरं तुम्ही.
प्रेक्षक उठून जातात.
स्टेज असं आहे ना की जे माध्यम कलाकाराचं असतं, टीव्ही माध्यम असेल, चित्रपट असेल, वेबसिरीज असेल, हे दिग्दर्शकाचं असतं. तर मध्येच फोन वाजला, त्याचं लक्ष गेलं, कट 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 केलं, पुन्हा आपण सुरू केलं. तर हे करू नये माझं असं म्हणणं आहे, प्रामाणिक म्हणणं आहे. आपण जरी थोडंसं ह्या विषय विषयांतर झालं असलं तरी खूप महत्वाचा तो विषय आहे. पुन्हा आपण विषयाकडे येऊया की आता मी सगळ्या प्रेक्षकांना असं म्हणेन की पंचवीस तेवीस तारखेला, सॉरी I am sorry तेवीस मे दोन हजार पंचवीसला आमचा चित्रपट मंगलाष्टका रिटर्न्स हा येतोय, तर नक्की तुम्ही बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सर, शेवटचा प्रश्न खरं तर ह्या फिल्म रिलेटेड नाहीये, पण मला चांगलं आठवतंय आपण रायगडवर असताना एक इंटरव्ह्यू केलेला होता आणि तेव्हा ना तुम्ही त्याच्यात सांगितलेलं की तुम्ही दहा वाजता झोपता.
बर,
अं, दहा वाजता म्हणजे तुमचं रुटीन आहे ते.
हो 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 हो.
तर हे कसं सगळं तुम्ही मॅनेज करता? कारण आपण बघतोय की सिरियलच्या सेटवरती टाइम मॅनेजमेंट एक फिक्स नसतं कुठला टायमिंग, आणि आत्ताच्या इतक्या सगळ्या फास्ट लाईफमध्ये तुम्ही हे सगळं कसं मॅनेज करता की ते रुटीन जरा आम्हाला सांगा की आजकालच्या पिढीला सुद्धा ते अ, बघू काय जमलं तर करायला वगैरे काय सांगा?
नाही, खूप चांगला प्रश्न आहे. काय शेवटी कुठलाही कलाकार असला तरी तो त्याचं शरीर यष्टी, त्याचा चेहरा हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे समजा मी कुठल्या I T मध्ये असतो, कंपनीत असतो, तर मी कसाही आडवा तिडवा वाढलो, काही झालं तरी मला फरक पडणार नाहीये. पण इथे तुमचा चेहरा दिसतो, तुमचं शरीर यष्टी जी आहे ती दिसते. ते मला सांभाळण्यासाठी पहिल्यापासून एक तर मला व्यायामाची आवड असल्यामुळे आता व्यायाम होत नाही प्रामाणिकपणे सांगायचं झालं, पण माझ्या खाण्यापिण्याच्या वेळा ज्या आहेत, तर आत्ता तुम्ही बघितलं असेल तर बाकीचे अजूनही खातायत, माझं ऑलरेडी खाणं झालेलं आहे आणि आता मी घरी निघण्याच्या तयारीत आहे की आता जाऊन वेळच्या वेळेला झोपणं. तुम्ही जसं म्हणाल की आम्ही चोवीस तास काम करत असतो, तुम्ही पण असाल, उशिरा उशिरा काही गोष्टी होत असतील इंटरव्ह्यूज, तर तुम्ही स्वतःला तसं जिवंत कसं ठेवाल?
झोप पाहिजे.
झोप पाहिजे. म्हणजे ह्या निमित्तानं सुद्धा मी असं सांगेन की जी लोक काय काय प्रोटीनचे अमुक तमुक हे जे घेत असताना, तेव्हा तुम्ही कुठल्याही डायटिशियनला विचारलं, डॉक्टरला जरी विचारलं ना, तरी ह्या तीन महत्वाच्या गोष्टी म्हणजे आहेत. तर एक तर व्यायाम करत असाल तर व्यायाम, खाण्यापिण्याचं तुम्ही सांभाळणं गरजेचं, पण झोप महत्वाची आहे. सात ते आठ तास किमान तुमची झोप झाली पाहिजे. मग काही वेळेला असं होतं की उशिरा गेलात तर मधल्या वेळात निदान झोपा. मी तसं करतो, मी विनंती करतो माझ्या दिग्दर्शकाला, आणि समजा तशी वेळ असेल तर तेच मला आधीपासून सांगतात की सर आपल्याला एक तासभर वेळ आहे, तुम्ही झोपा. तर ह्या ह्या- ह्याच्यात ऍडिशन अशी सांगतो की ह्या तासभरात तासाभरात काय असतं, बाकीचे लोक ह्याच्यावर बसलेले असतात, पण मी जाऊन झोपतो, <laughs> मी आराम करतो.
मोबाईल बाजूला ठेवा आणि झोप कम्प्लीट करा. Thank you so much sir, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
आराम करा. My pleasure, my pleasure, thank you.
तेवीस मेला चित्रपट येतोच आहे, जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अर्थात सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की बघा.
बाय.
धन्यवाद.